इथे आपण अगदी पारंपरिक पद्धतीने दाटसर व मलईदार कुठलाही शॉर्टकट न वापरता घोटून बासुंदी कशी बनवायची ते बघणार आहोत. यामध्ये मी मिल्क पावडर, मावा किंवा कॉर्नफ्लॉवरचा कसलाही वापर न करता दाटसर अशी बासुंदी बनवली आहे. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. येथे मी 3 लिटर दूध घेतलेलं आहे. हे डेअरीवरून आणलेलं ताजं दूध आहे. डेअरीवरून आणलेल्या ताज्या दुधाची जशी बासुंदी चवदार होते तशी पॉकेटच्या दुधाची होत नाही. यामध्ये एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही. आता आपण हे दूध गाळून घेतले व गॅसवर मांडून घेतले. आता दुधाला उकळी येतपर्यंत चमच्याने सतत हलवत राहायचे, नाहीतर दूध उतू जाते. भांड्याच्या तळाशी प्लेट वगैरे ठेवण्याची किंवा दूध ओतताना भांड्यामध्ये पाणी घालण्याची काहीही गरज नसते. आता इथे बघा, आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर चमच्याने सतत घोटत राहायचे, ढवळत राहायचे, म्हणजे दूध उतू जाणार नाही. व असेच मंद आचेवर ठेवायचे व गॅस दूध छान उकळून घ्यायचे. इथे मी मंद आचेवर दूध 1.5 तास उकळून घेतले. आता आपलं दूध घोटलेलं आहे, दुधाची क्वांटिटी कमी झालेली आहे व दूध उकळतच आहे. दुधाला आणखी थोडा वेळ उकळू द्यायचे. तर आपले पूर्ण घोटलेले आहे कसे समजायचे, तर दुधाचा रंग बदलतो. इथे बघा, दुधाचा रंग बदललेला आहे. याचा अर्थ दुधामधला जो पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता यामध्ये साखर घालूया. दूध जर आपण चांगल्या प्रतीचं वापरलं तर दूध घोटल्यानंतर दुधाला गोडसर अशी चव येते. त्यामुळे साखर घालताना बेताने घालायची. जास्त साखर घातली तर ती बासुंदी गोड होते व चवीला चांगली लागत नाही. तुम्ही येथे तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त घालू शकता. मी येथे पाऊण गंज साखर घेतलेली आहे. बासुंदी थोडी चाखून बघायची, साखर जर कमी वाटली तर आणखी घालायची. साखर घातल्यानंतर बासुंदी थोडी पातळ होते तेव्हा तिला आणखी काही वेळ उकळून घ्यायची. मी येथे 10 मिनिटे बासुंदी उकळून घेतली. त्यानंतर बासुंदीमध्ये टाकण्यासाठी मी खोबरा किस, काजूचे काप, चारोळी व वेलची पूड घेतली. आता मी इथे काजूचे काप घालून घेतले. काजूचे काप घालताना नेहमी काजूची पावडर घालायची नाही, कारण त्यामुळे बासुंदी घट्ट होते व बासुंदीला वेगळीच चव येते. त्यानंतर खोबरा किस, चारोळी व वेलची पूड घालून घ्यायची व सर्व मिश्रण एकदा ढवळून घ्यायचे. काजूचे नेहमी तुकडे करूनच घालायचे, फाईन पावडर करून घालायचे नाही, कारण त्यामुळे बासुंदी लगेचच दाटसर होते व चिकटसर होते. त्यामुळे बासुंदी चांगली लागत नाही चवीला. त्यानंतर एक उकळी काढून घ्यायची. हे बघा, आता आपली बासुंदी इथे तयार आहे. बासुंदीला छान रंग आलेला आहे. कुठलाही केसर न वापरता किंवा कुठलाही रंग न वापरता नैसर्गिकपणे याला असा रंग आलेला आहे. आता त्यावरची साय बघा, हे बघा केवढी मोठी साय या बासुंदीवर आलेली आहे.
अशा प्रकारे आपली पारंपरिक पद्धतीने बासुंदी तयार झाली आहे. चुलीवर घोटल्यावर ज्याप्रमाणे बासुंदीला रंग येतो त्याप्रमाणे इथे आलेला आहे. इथे आपण साखर कॅरेमलाइज केली नाही, तर अशीच साखर घातली आहे. एकदा नक्की ट्राय करावं. अशाच गोड गोड रेसिपीसाठी मराठी मेजवानीला लाईक, शेअर व सबस्क्राईब.